और होलिका दहन कर रहे हैं. होलिका दहन क्यों किया जाता है? क्योंकि बुराई, अच्छाई की बुराई पर जीत होना. यहाँ पर आप कुछ टैग देख सकते हैं, जैसे कि काम, लोभ, क्रोध, ये सारे जो होते हैं वो हमारे अंदर गुण अवगुण होते हैं. तो होली के जरिए हम इन सबको जलाना चाहिए. हमारे अंदर के जो अवगुण है उसे हमें जलाना है, मतलब हमारे अंदर के अवगुणों को ये होली दहन का एक प्रतीक माना जाता है. So I kindly request to all the dignitaries, please burn our Holi and start our new academic year with new enthusiasm and the new ideas and the full energy.
Vikas English medium स्कूलमध्ये विद्यार्थ्यांनी केली असाक्षरतेची होळी. प्रकाशा तालुका शहादा येथील विकास इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आज होळीनिमित्त विद्यार्थ्यांनी असाक्षरतेची होळी केली व एकमेकांना रंग लावत होलिक उत्सव साजरा केला. विकास इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आज होळीनिमित्त शालेय आवारामध्ये सकाळी होळी उत्सव व रंगपंचमी खेळण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष विकास इंग्लिश मीडियम स्कूलच्या समन्विका प्रीतिताई अभिजित पाटील होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून संचालक दिलीप लिमजी चौधरी, हरिदत्तू पाटील, प्राचार्य विजय सतीलाल देवरे पाटील, नरेंद्र गुरव सर होते. होळीचे पूजन प्रीती पाटील यांनी केले. शालेय आवारात टाकाऊ वस्तूंपासून होळी रचण्यात आली होती. त्यात लोभ, क्रोध, मत्सर, अहंकार, आळस, ईर्ष्या, द्वेष, असाक्षर याचे फलक लिहून तेही टणगण्यात आले होते. पूजन झाल्यावर मशालद्वारे होळी प्रीती पाटील यांनी पेटविली. या होळीमध्ये द्वेष, असाक्षर याचे दहन होऊन पुढील शैक्षणिक वर्ष विद्यार्थ्यांना सुदृढ, आरोग्यरहित जावो अशी प्रार्थना प्रीती पाटील यांनी केली. त्यानंतर शालेय विद्यार्थ्यांना एकमेकांना रंग लावून रंगपंचमी खेळण्यात आली. कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्राचार्य विजय देवरे पाटील, स्वाती साळुंके, रंजना चौधरी, यामिनी पाटील, जयश्री पाटील, मयुरी पाटील, कल्याणी पाटील, मनीषा चव्हाण, रोशनी पटेल, चंदन चौधरी आदींनी प्रयत्न केलेत. Emarathi News.